गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुण्यातील नानापेठ परिसरात झालेल्या ayush komkar हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंदेकर स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झाला. कृष्णा आंदेकर याच्यावर ज्या समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे त्याच समर्थ पोलीस ठाण्यात कृष्णा आंदेकर हजर झाल्याची माहिती समोर आली आहे. कृष्णा आंदेकर हा ayush komkar हत्या प्रकरणातील आरोपी आहे. आंदेकर टोळीचा प्रमुख बंडू आंदेकरचा तो मुलगा आहे. सकाळी कृष्णा आंदेकरला अटक केल्यानंतर त्याला आज न्यायालयात हजर केलं जाण्याची शक्यता आहे. कृष्णा आंदेकर मागील अकरा दिवसांपासून कुठे होता, त्याला लपवण्यासाठी कोणी मदत केली, त्याचा ayush komkar हत्या प्रकरणात काय हात आहे, याचा सविस्तर तपास आता पुणे पोलीस करत आहेत. एकूणच ayush komkar हत्या प्रकरणातील सर्व आरोपी आता पोलिसांच्या अटकेत आहेत. दरम्यान काल कृष्णा आंदेकर याची माहिती दे, नाहीतर त्याला थेट गोळ्या घालू अशी धमकी दिल्याचा दावा बंडू आंदेकर याने सोमवारी न्यायालयात केला होता. त्यानंतर आज कृष्णा आंदेकर पोलिसांच्या स्वाधीन झाला आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आलं आहे. इतके दिवस कृष्णा आंदेकर कुठे होता, तो कुठे लपून बसला होता, तो पोलिसांच्या हाती कसा काय लागला नाही, अशा चर्चा होताना दिसत आहे. कृष्णा आंदेकर याची माहिती दे, नाहीतर त्याला थेट गोळ्या घालू अशी धमकी दिल्याचा दावा बंडू आंदेकर याने सोमवारी न्यायालयात केला. तसेच इतर आरोपींना पोलीस कोठडीत बेदम मारहाण झाल्याच्या जीवनावश्यक गरजा पूर्ण होत नसल्याची तक्रार केली. पोलिसांनी गेल्या आठवड्याभरापासून आपल्याला अंघोळ करून दिली नाही, तसेच कपडेही बदलू दिले नसल्याचा आरोप त्याने केला आहे. त्यावर न्यायाधीश साळुंखे यांनी आरोपी मेरगू याला कोठे मारहाण झाली अशी विचारणा करून अंगावरील बळ दाखविण्यास सांगितले. याबाबत न्यायालयाने नाराजी व्यक्त करत आरोपींना आवश्यक त्या वस्तू पुरवण्याच्या सूचना तपास अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आरोपींना धमकी दिल्याचा आणि मारहाण केल्याचा आरोप तपास अधिकारी असलेले सहपोलीस आयुक्त शंकर खटके यांनी फेटाळला आहे. नानापेठेत पाच सप्टेंबर रोजी झालेल्या ayush komkar हत्याकांडात पुणे पोलिसांनी मोठी कारवाई करत आतापर्यंत बारा जणांना बेड्या ठोकल्या आहेत. अटकेत असलेल्या आरोपींमध्ये आंदेकर टोळीचा प्रमुख सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर याच्यासह त्याच्या कुटुंबातील सदस्य आणि थेट गोळीबार करणारे आरोपी यांचा समावेश आहे. पोलिसांनी ही कारवाई बुलढाणा आणि गुजरातमध्ये केली. गुन्हे शाखेने अटक केलेले शिवराज, शुभम, अभिषेक आणि लक्ष्मी आंदेकर यांना सोमवारी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. गुजरातमध्ये धडक कारवाई करून पकडलेल्या या चौघांना न्यायालयाने अठरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
दरम्यान या संपूर्ण हत्याकांडाचा सूत्रधार बंडू आंदेकरचा मुलगा आणि मयत माजी नगरसेवक वनराज आंदेकरचा भाऊ कृष्णा आंदेकर असल्याचं समोर आलं आहे. त्याच्या सांगण्यावरूनच आयुषची हत्या करण्यात आल्याचा तपासात उलगडा झाला आहे. मात्र पोलिसांच्या जाळ्यात सर्व आरोपी सापडले असले तरी कृष्णा आंदेकर फरार होता. तो आज पोलिसांच्या स्वाधीन झाला आहे. कोर्टात हजर करण्यात आलेल्या सुनावणीदरम्यान बंडू आंदेकरने धक्कादायक दावा केला. कृष्णाला पोलिसांसमोर हजर कर, नाहीतर त्याला गोळ्या घालू, अशी धमकीच पोलिसांनी दिल्याचा आरोप त्याने केला आहे. बंडू आंदेकरला कायद्याचं चांगलं नॉलेज आहे, असं गुन्हेगारी विश्वात म्हटलं जातं. कोर्टात कोणता युक्तिवाद केल्यानं जामीन मिळू शकतो याची कल्पना त्याला आहे. त्यामुळे बंडूने पोलिसांवर आरोप केलाय. कोर्टाने पोलिसांना फटकारल्यास त्याला न्यायालयीन कोठडी मिळण्याची शक्यता होती. मात्र बंडूचा हा प्लॅन फसला. बंडू अनेकदा कोर्टातील युक्तिवादाच्या जोरावर जामिनावर बाहेर आलाय. दरम्यान आयुष हा माझा नातू होता, मी त्याला का मारेन? आमचे कौटुंबिक वाद नक्की असतील, पण याचा अर्थ असा नाही की मी माझ्या नातवाला मारेन, असं बंडू आंदेकरने कोर्टात म्हटलं होतं. यावेळी त्याने पोलिसांना कोर्टात खेचलं. कृष्णाला हजर व्हायला लाव, नाहीतर त्याला गोळ्या घालू, असं पोलिसांनी धमकी दिल्याचा दावा बंडूने कोर्टात केलाय. कृष्णा आंदेकरला अटक केल्यानंतर त्याला पुणे पोलीस लवकरच न्यायालयात हजर करणार आहेत. कृष्णा आंदेकर मागील अकरा दिवसांपासून कुठे होता? त्याला लपवण्यासाठी कुणी मदत केली? त्याचा आयुष कोमकर हत्या प्रकरणात काय हात आहे? या सगळ्याचा तपास पोलीस करणार आहेत. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.